दादा, आता विजयाची हॅट्रिक झालेली आहे, काय पहिली प्रतिक्रिया?
नाही, अतिशय चांगल्या प्रकारचं मतदान मतदारसंघातील सर्व जनतेनं केलं, मतदारांनी केलं, त्याबद्दल मी सर्वसामान्य जनतेचे आभार मानतो. तिसऱ्यांदा सलग संधी देणं ही अतिशय अवघड गोष्ट असते आणि ती संधी मला या निमित्तानं या तालुक्यातील सर्व मतदार बंधू भगिनींनी दिलेली आहे. त्याचबरोबर महायुतीचे सर्व नेते मंडळी, भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते मंडळी, विशेषतः या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आणि त्या माध्यमातून आता जनतेने सुद्धा विश्वास टाकलेला आहे. 10 वर्ष अतिशय चांगलं काम केल्याची पावती मला पुन्हा एकदा मतदारांनी दिली असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आणि एक चांगलं नियोजन या मतदारसंघाचं होत असताना, पायाभूत व्यवस्था चांगली होत असताना ते काम पुढं चालवण्याची परत एकदा संधी द्यावी अशा प्रकारचाच निर्णय या निमित्ताने मतदारांनी घेतला असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
गेल्या पंचवार्षिकला 746, आता 14,000, नेमकं काय नियोजन केलंय, काय नियोजन झालं?
नाही, नियोजन तर माझे सर्व सहकारी करतात, परंतु एक कामाचं चांगलं नियोजन 5 वर्षामध्ये आम्ही केलं होतं. रस्ते, पाणी, वीज, त्याचबरोबर कोरोना कालावधीतलं काम, आरोग्य व्यवस्थेतलं काम याची दखल या तालुक्यातील जनतेने घेतली आणि त्या माध्यमातून हा विजय मिळाला असं मला वाटतंय.
दादा, देवेंद्र फडणवीस यांनी इथे तुम्ही विजय मिळवून द्या, तुम्हाला मंत्रिपद देतो अशी एक घोषणा खरं तर केली होती. त्या संदर्भात तुम्हाला वरिष्ठांचा काय फोन आला का किंवा विजयाबद्दल तुम्ही त्यांना काय म्हणाल?
अजून निकाल लागत आहेत, त्याला अजून वेळ आहे, परंतु त्या संदर्भामध्ये पक्ष आणि महायुतीचे सर्व नेते एकत्र बसून निर्णय घेतील.
महायुतीच्या जागा आलेल्या आहेत, वाढलेल्या आहेत, नेमकं मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला कोण हवं?
त्या संदर्भात सुद्धा महायुती.